काहून हो माय उचलून नाही राहिले जवाई फोन? आ रिंग तर चालली हो माय, उचलून काहून नाही राहिले तर काय माहित. आ ऑटोत आहे का काय आहे, आता ऑटो ना आणते का काय ना आणते तर काय माहित.
हा मामीजी बोला ना, बोला, काय म्हणता?
काय नाही, कुठं आहे बा म्हटलं, निघाले का नाही निघाले म्हटलं. आ अन तुमचं हे झालंच नाही का, सुट्टी झालीच नाही तुम्हाला? कायचे म्हणून राहिले जी तुम्ही निघतो निघतो. सूरज कुठं आहे? सूरजले द्या बरं फोन थोडसा. फोन नाही लागून राहिला काहून तर काय झालं आणि काय नाही तर मोबाईलले फोन लावून राहिली तर बिझी बिझी दाखवून राहिला त्याचा.
अजी मामीजी, सूरज बाहेर बोलून राहिला, अन माहित नाही कोणासोबत बोलून राहिला तो, पण बाहेर बोलून राहिला तो, बाहेर गेला. अन झाली झाली सुट्टी गिट्टी झाली. ते बाबूले नेलं एक वेळा चेकअप करासाठी. आता आखरीचं नाही का औषध गिौषध लिहून दिलं ना, ते औषध घेऊन घेतो सोबत. झालं झालं, बॅग गिग भरली, आता निघतोच थोडा वेळ. हा निघूनच राहिलो आता. याटो सांगायला पाठवलं तर तो तिकडे बोलून राहिला, काही कामाचा असन फोन.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. अं, मी काय म्हणलं, अं, आपल्या ज्योतीले नाही का तुमच्या घरी नेऊन राहिले का? नाही नाही, आता मी का नाही इकडं गेली होती का नाही कौसुबाईच्या तुमच्या घरीच गेली होती. आता कौसुबाईनं तयारी गियारी केली बा मस्त, तर म्हणत होत्या नातवाले माझ्या घरी सांगतो बा म्हणे. तर मी आता इकडं तयारी करून राहिली होती बा. आ मला असं वाटलं का ज्योतीली इकडं सांगू बा आपण, तर मी तयारीला लागली होती, पण मग आता त्याची तयारी दिसली मला, तर मग मी काही हे नाही केलं. आ आता अ, हे आपल्या ज्योतीचे बाबा ज्योतीचे बाबा म्हणत होते तसे का ज्योतीले इकडं घेऊन येऊ बा. आ आ, तिकडं जाण्यापेक्षा कायले आपलं घर पहिलेच लागते म्हणे, तर आपल्या घरीच अ, घेऊन येऊ म्हणे, असे म्हणे बा ज्योतीचे बाबा.
आई ना तयारी केली म्हणजे मला काही समजलं नाही, तुम्ही काय म्हणून राहिला मामीजी, मला काहीच नाही समजलं, तयारी कायची?
नाही नाही, लेकराले घेऊन येऊन राहिले का नाही तुम्ही, तर ते रांगोळी मांगोळी काढली त्यानं, ते तोरण मोरण बांधले तिथं घरी, येणं इकडंच आणतो म्हणे असे म्हणत होते ते. आता फोन घेऊन आला असेल ना तुम्हाला, तसा फोन नाही आला का आपल्या तुमच्या आईचा? मी गेली होती बाप्पा तिकडं, आता तर मला दिसली त्याची तयारी म्हणून फोन लावला का ज्योतीला इकडंच घेऊन येऊ बा म्हटलं आपल्या घरी, आमच्यावाल्या घरी. आता इकडंच आणून राहिलो ना आपण डिलिव्हरीला इकडं, तर मग काय ले दहा वेळा तिकडून इकडं आणि इकडून तिकडं, म्हणून म्हणलं बा तुम्हाला. तुमचं काय म्हणणं आहे?
नाही मामीजी, मी तर फोनही नाही लावला आईले, बोलणंच नाही झालं. मी या- याच गडबडीत आहे का नाही, इकडले पेपर आणा, रिपोर्ट त्याचे बाबूले न्या, दहा दहा वेळा आता ज्योतीले, अन सूरज ज्योती आहे बस, पण नाही का मलेच न्या लागते ना, तर बाप होय मी तर. तर मग रिपोर्ट येते. आता सूरज एवढा काही शिकलेला सवरला, त्याला काही एवढं समजत नाही डॉक्टर काय सांगते काय नाही, तर मला इकडं हे करावं लागेल का नाही. तर फोन मी उचलूनच नाही राहिलो कोणाचा. आई फोन नाही लावत असेल तर काय माहित का, मिस कॉल गिस कॉल दिसले मला दोन तीन त्याच्यात, पण मी म्हटलं आता आरामशीर यातच बसलो म्हणजे इले लावतो बा म्हटलं. हा आता हे तुमचा दिसला, तुम्ही सारखे सारखे कॉल करून राहिले आता म्हणून उचलला तुमचा फोन मी ना. मला माहित नाही, आईले मी फोन लावून पाहतो काय म्हणते तर.
लावून पहा, तसं आपली काही जबरदस्ती नाही. त्याची जर इच्छा असेल नातवाले तिकडं न्यायची तर नेऊ शकता, असं काही नाही. नंतर आपल्या घरी घेऊन येऊ मग तिथूनच. कुठंही केलं स्वागत तर काही एवढं हे नाही म्हणा, इथंही काय ना तिथंही काय. पण तुमची आई आमच्या खानदानीचं आमच्या खानदानीचं करत आहे का नाही, तर म्हणून थोडंसं बेकार वाटलं बा मले ऐकाले, बाकी काही नाही. जिजाबाई ने ना ने ना तुमच्या घरी न्या.
मामीजी कोणा आई ना म्हटलं का बाय आले तुम्हाला असं? बरं बोलतो ना मी, तसं काही नाही. आईचं एवढं काही मनावर घेऊ नका. तिनं म्हणलं असं नसं तोंडात आलं असं तिचं, तर एवढं काही मनावर घेऊ नका तुम्ही तिचं.
नाही नाही, मनावर काय घ्यायचं आहे म्हणा, मला माहित आहे ना त्याचा स्वभाव. अन पहा मग काय म्हणते तर मला फोन करा मग. आ इकडं जर म्हणत असन तुमची आई का इकडं अं, आणू बा आम्ही, तर मग आम्ही तयारी करतो बा म्हटलं, नाही तर राहू द्या, न्या तुमच्याच घरी मग.
बरं बरं बोलतो मी. ज्योतीची माय बी मामीजी दोन्ही तबल्यावर हात ठेवून राहिली. हा इकडून म्हणते तुमच्या घरी न्यायचं असेल तर न्या म्हणते, काही टेन्शन नाही. आणि इकडून म्हणते मला फोनही करता तर तसं काही न्यायचं नसेल तिकडं तर मी तयारीत लागतो म्हणते. हा दोन्ही इकडून बोलते. हा बरं आईला फोन लावतो.
काय म्हणून राहिले का जवाई तुम्ही?
नाही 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 काही नाही काही नाही म्हणत आहे. ठेवतो ठेवतो.
हो ठेवा ठेवा.
कोण तोंड पाडून आहे अशी उभी?
काही नाही व, हे आपली कौसुबाई तिकडं नेतो म्हणते नातवाले, मग आणजा म्हणते लागेच तुमच्या घरी, संध्याकाळी की घेऊन ये जा म्हणते. तर तेच आपल्या घरी अन त्याचंवालं हे करू बा म्हटलं आपण पूजा गिजा त्याची, गृहप्रवेश तर नाही म्हणते.
अरे वा, हा अहो, नातू आहे ना तो तुझ्या का नवरी नवरी गृहप्रवेश करून राहिली त्याचा. हा त्याच्यावाल्या घरचा त्याच्या याचा घराण्याचा नातू आहे तो, तर करू दे ना त्याले. काय एवढं तोंड चिमवायची गोष्ट आहे का? आपण जाऊ त्याच्यासोबत तिकडंच. काय होऊन राहिलं एवढं हं, बसली तिथं तर आपल्याच घरी केलं पाहिजे असं जरुरी आहे का? आताच बोललो मी त्या पोट्ट्यासोबत, सूरजसोबत. येऊन राहिले ते का ते जवाई काहीतरी ते कागदपत्र हे करून राहिली वाटते जमा त्या पोराची, येऊन राहिली.
असं म्हणजे सुरजसोबत तुम्ही बोलून राहिले होते का? अहो तसं नाही, तसं नाही म्हणलं मी. जाऊ द्या आता, जाऊ द्या तुमच्याच मतान जाऊ, तिकडंच जाऊ, जाऊ द्या. तिथंही केलं काय नाही, इथंही केलं काय, जाऊ द्या.
च्या बहीण माय बिन तर तुझी तयारी झालीच नाही का अजून? हा जाच आहे का रे तुले? जाच आहे म्हणेन तू मग आणि हा अजून तयारी व्हायचीच आहे तुझी आधी.
आमा हे काय व्हायचे तुमचं? तुम्हीच तर म्हणे आ मला वेळ नाही, मला वेळ नाही, मला कॉलेजमध्ये जायचं आहे म्हणे, म्हणून मी राहू दिलं बापा. आणि तुम्ही मला कधी म्हटलं तयारी कर का काही कर का काही कर, काहीच तर नाही म्हणलं.
अव मी ना तवा नाही म्हणलं होतं तुले, पण बाहेर निघायच्या वेळेस मी म्हणलं होतं संध्याले का बहिणीला सांगा म्हणून तयारी करायला. तू तयारी काऊन नाही केली मग? हा तुला जायचं आहे वाटते ते आधार कार्ड अपडेट करायचं आहे वाटते, तुला काय करायचं आहे तर हा त्या पेर जायचं आहे म्हणेन तू.
मला कुठं सांगितलं जी कोणा सांगाले? आ तुम्ही रूम मध्ये असताना मी तुम्हाला दहा वेळा विचारलं चालाजी माझ्यासोबत चालाजी, तेव्हा तुम्ही नाही म्हणलं. आणि बाहेर निघाल्यावर संध्या जेवढं पाठ सांगितलं, संध्यानं सांगितलंच नाही मला. संध्या ताईने विचारा बरं संध्या ताईले.
संध्या, ए संध्या, संध्या.
काय झालं दादा, काय म्हणून राहिला?
मी तुला म्हणलं होतं ना वहिनीले सांगून दे म्हणून अंदर जाऊन हा रूम मध्ये का तिला तयारी करायला लाव म्हणून म्हणलं होतं ना मी तुले. तुला कोण नाही सांगितलं तिले? ते तर म्हणते मला सांगितलंच नाही म्हणते. ते बाहेर गावनवरच काय.
दादा माझ्या देखता विचार बरं वहिनीले, सांगितलं का नाही सांगितलं तर? आ मार हेडफोन लावून आतापर्यंत गाणं ऐकत होत्या तिथं, आणि काय ऐकू येणार आहे? तीन वेळा झालं, शेवटी आई म्हणते मला राहू दे, जाऊन ओरडू नको म्हणते तिथं त्या त्याच्याजवळ वहिनीजवळ. आईनं मला हात धरून नेलं तिकडं. आ किती वेळा आली का नाही आली विचारा बरं. वहिनी तुमच्या रूम मध्ये आली नव्हती का मी? किती वेळपर्यंत थांबली तुम्हाला वहिनी वहिनी करून राहिली, तुम्ही हेडफोन लावून गाणे ऐकून राहिले. माय याच्यासाठी आलत्या का यावाल्या मले तयारी कर म्हणून सांगाले? मले का माहीत, मले असं वाटलं का का मलेच बोलवत आहे का काय का बाहेर. आ म्हणून मी ना गाणे लावले हेडफोन ना ऐकून राहिली, लक्ष नसल्यासारखं केलं. आ आल्या गेल्या होत्या, मले का माहित आहे काय तयारी करायला लावून राहिल्या का काय बा म्हटलं मले. आ काहीच माहीत नाही. मला असं वाटलं का या आता एवढे कामही केल्यावर मला असं वाटलं का काही म्हणते का काय का म्हटलं या कामासाठी अजून, म्हणून मी न ऐकल्यासारखं केलं. माय का मला काय माहीत बाप्पा. आता कोण नाही बोलत आहे वहिनी? आ आता बोल ना दादाच्या समोर. आलती का नाही आलती तुमच्या रूम मध्ये? मी किती वेळा आलती? दोन वेळा आलती ना? आ तुम्ही दोन्ही वेळा अशी मान हलवली आणि बस झालं. आ ऐकल्यासारखं केलं का नाही केलं, ऐकू आलं का नाही ऐकू आलं तर हो केलं बा दादा येईना. आ मान हलवली, मला वाटलं का यायले समजलं असन बा.
आता च्या बहीण मा बी तर काय बोलू आता इले. हा हेडफोनवर गाणे ऐकत असते का अशा ह्याच्यात? हा मा दन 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 कमी हेडफोन गाणे त्या डोक्यात घुमते होते. हा हेडफोन गाणे ऐकून राहिली तू अशा ह्याच्यात. हा काय लेकरावर असर होईन त्या. आता राह तू घरी, घरीच राह, मी काही नेत नाही, मला पहिलेच उशीर होते. हा मी आले पहिलेच उशीर झाला मध्ये. मी म्हटलं चला इथं इले तिथं सोडून द्या आणि या म्हटलं तिकडून ऑटोत बसून ये. इथं तयारी नाही तयारी नाही गाणे ऐकत बसली.
अजबच बाई आहे बा. आ एकदमच करते या बरे वहिनी, तरी बरं झालं बाप्पा दादा चांगला आहे तर. आ सासू सासरे चांगले आहे यायचे. आई बी बडबड बडबड करते आणि चुपचाप राहते, आईले तर काही ऐकतच नाही. या वहिनी ती एकदमच हा तिले तर काही समजे समजते का नाही समजत तर काय माहीत. मी गेल्यावर कसंच होईन तर. हे तर बस वहिनी आईले तर उलू उलूच करायची होय मायावाल्या, आताच तर ऐकत नाही. असं बोलायचं नाही वहिनी. आ संध्यान सांगितलं नाही आणि काही नाही बा म्हणून मी ना सांगितलं होतं, तुमचंच लक्ष नव्हतं.
जाऊ दे, चल चल बाहेर बाहेर चल, राहू दे तिला गाणे ऐकतच राहू दे, चल चल बाहेर.
काही आहे बाप्पा. आ निव्वळ गाणे ऐकत गाणे ऐकत मला वाटलं ऐकू गेलं असं यायले. आ मान हलवली दोन वेळा तर मला वाटलं समजलं असं.
या रूम मध्ये मला हेडफोन दिसले नाही पाहिजे राणी, तुला सांगतो मी आता. हा हेडफोन दिसले का त्याला फेकूनच दे तुम्ही आता. हा तोडताड करून फेकूनच देईन, माझ्या डोकं नको खराब करू, तुला सांगतो मी पहिलेच.
नाही ऐकत गाणे, हे हेडफोन ठेवून दे तुम्ही. हा बोल ना रे बाबू रे, कधी येऊन राहिला रे बापा, कुठं आहे रे बाबू तू?
येतो आलेला आहे आई, आता येतो आम्ही, येतो, झालं सगळं काम, येतो. आणि तू ना त्या ज्योतीच्या मायले काय म्हणलो आई?
काहीच तर नाही म्हणलं रे बाबू मी ना. हा तुला कोण सांगे फोन घेऊन आलता का? तिच्या मायचा, ज्योतीच्या मायचा, निर्मला व्हायचा.
हो, आला होता ज्योतीच्या मायचा फोन, त्या मामाजीचा. तुला असं म्हणलं गेलं का माझ्या खानदानीचं होय ना, आमच्या घरी नाही येन आणि असं तसं काही म्हणलं होतं का तुला? त्या म्हणत होते मला फोनवर.
निघाला असं बाबू एखादी शबूत निघाले. आ आता त्याला समजायला पाहिजे ना, त्याला समजदारी घ्यायला नाही पाहिजे का बाबू? आपला नातू आहे तो. आ मी काय म्हणलं, काय माझ्याच घरी ठेवा म्हटलं काय असं? आता मी काय करायला मागं पुढं पाहत नाही ना बाबू, त्या बायकोचं करत नाही का मी? आ पहिलं पहिलं पोरगं होय तू ये बी ना आपल्या घराण्यात नातू तो. आ पोरगी असो का पोरग असो काही असो, आ पण सांगतो मी काय करायला आता त्यानं डिलिव्हरी नाही केली बाबू, पैसा तू नाही लावला. आ तर मग डिलिव्हरीच नाही करीन का बाई? तशी मोठी कामं करते का तुझी बायको? आ कामं करायले आता जेवणपासून तिथे राहिलं तेव्हापासून सारे कामं मी सागवतो का नाही? कोणते कामं करे तर डिलिव्हरीच नाही करणार मी. हा करायले मी म्हटलं त्याले स्वागत माझ्या घरी लेकरू येऊन राहिलं बा, तर आमच्या घरचं वय तर अं, करतो बा म्हटलं थोडंसं. तर त्या अं, आमच्या घरी नाही का तुम्हाला असं माहीत का, मग मी जवायला फोन लावतो, त्याच तर बोलून राहिले रे माझ्यासोबत.
आई, तू नाही बी थोडंसं प्रेमानं बोलायला पाहिजे होतं त्याच्यासोबत. आमच्या घरचं होय असं काही नाही म्हणलं, तुझ्या हिथंच चोपलं नाही, त्याच्याही घरचं होय ना ते, त्याच्या पोरीचं पोरगं नाही होय का? त्या पोराचं पोरगं होय तर त्याच्या पोरीचं पोरगं होय ना. आ मग अं, आमच्या आमच्या घरचं होय असं काय बोलली तू? तूच याकडे बोलली नाही, आ याकडे बोलाले.
नाही रे बापा, तिच्या मायले की नाही म्हणलं मी, हे तुले होय मी सांगू राहिली, त्याले कुठं म्हणलं रे मी? त्याले नाही म्हणलं, आपल्या घरचं हे आपल्याला सांगू राहिली मी, आपण म्हणून राहिलो, मी म्हणून राहिली तुले का आपल्या घरचा बा. त्याने म्हटलं फक्त हा शब्द म्हणला बा का माझ्या खानदानीचं होय बा, तर ये- पहिले आमच्या घरी येऊ द्या बा, मग द्या बा असं म्हणलं मी ना. त्याले नाही म्हणलं मी, आपल्याला बोलायची गोष्ट त्यासोबत बोलून राहिली.
आई, काल रात्री तिचे बाबा आले होते, मग अं, सहा साडेसहा सात वाजता तिचे बाबा आठ नऊ वाजेपर्यंत थांबले आणि मग का नाही ऑटो करून दिला मी ना गेले. तिच्या बाबांनी दिले होते रात्री तिले पन्नास हजार रुपये, त्याला माहित आहे ना आज सुट्टी होणार बा म्हणून. मग बिल किती निघा निघालं तुले? मला थोडी माहित होतं आता सीझर गिझर होईल, मग सीझरचाच एक लाख रुपये लागते. हा ऐंशी नव्वद तर कुठं गेलेच नाही, लेकराला ठेवले ते हल्लं. आता एवढे दिवस त्या लेकराला याच्यामध्ये ठेवलं का तर तर तिच्या बाबा वरचे तर बाकीचे सगळे मी लावले, फक्त पन्नास हजार दिले तिच्या बापानं म्हणा. हा मी म्हणलंय नाही दे का नको देऊ का काही, राहू द्या म्हणलं त्याले. पण मग ज्योती जवळ दिले वाटते तिच्या बाबानं, म्हणजे ज्योतीले पन्नास हजार तर ज्योतीने दिले म्हणजे आज सकाळी अं, फोन तिथं हे करायला लागलं ना, पैसे भरा नाही लागले का काउंटरवर, तर जाऊ दे ना मग आता.
तर बाबू मग आता काय म्हणतो मग तू? पैसे दिले तिच्या बाबानं तर मग काय आपण मग आता त्याच्याच मतानं ऐकायचं जी हुजुरी करायची का मा बाबू? आ मग आपल्याला दबूनच राहा लागून रे बाबू असं. हा पहिलेच मी तर काही कमी जास्त बोलत नाही बापा कोणाला, तुला तर माहित आहे माझ्या स्वभाव, आणि त्या बापाही नाही बोलत रे. हा बोलते का? हा पैसे देव या ना बोलू देव, मग आता तू पैसे दिले तर काय म्हणतं, पाय लागायचं का मग आता त्याले सांग.
तुझे नाही काही असंच आहे आई, तुझे म्हणलं का जीव जीर काय बा म्हणून मी तुझे करू देणार का आईले बाबा तुले काय तुम्हाला दोघांना काय मी त्याच्या पाया पडायला लावणार आहे का? आणि मी काही त्याला मागतले नाही पैसे, मी म्हणलंय नाही तिच्या बाबाले दे का नको देऊ, जोपर्यंत माझ्याकडून होते म्हटलं. हा थोडेसे कमी पडले होते मला, पण मी इकडून तिकडून ऍडजस्ट करणारच होतो नसते दिले तर. मी म्हणलं का काही? हा पण नाही का, जाऊ दे ना मग आता. मी सांगतो तिच्यावर आईले का इकडं इकडून तिकडं घेऊन जा बा म्हणून, जो तिले आपल्या घरीच आणणार आहो ना. तुला म्हणलं होतं का नाही? तू ना मला फोन करायला पाहिजे होतं ना पहिले का बाबू कसं काय बा म्हणून, त्या ज्योतीच्या माईले बोलायला नाही पाहिजे होतं ना तुला.
जाऊ दे बापा, झाली माझ्याकडून गलती आता.
काही नाही बोलली रे बापा मी एवढी बी खूप काही नाही बोलली बापा. हा आता ते पोट्टाईले बोलावलं बाई, त्यावाल्या इले अं, आपल्या त्या शितलीले आणि त्या पोरीले तर रांगोळी मांगोळी काढून द्या म्हणलं, काढून दिली बिचाराईनं. तर आता तिथल्यात आल्या त्या निर्मला बाई, म्हणे तुम्ही तयारी केली का आणि असं केलं का आणि तसं केलं का, त्याच आले इकडं, मी नाही गेली. मग त्या बोलल्या तर मग म्हणलं बाप्पा आमच्या खानदानीचं होय बा, तर येऊ द्या म्हणलं, मग घेऊन जा तुमच्या घरी असं म्हटलं. बाबा काय म्हणलं रे मी ना, हा म्हणाले तू बी सासूकडूनच भाग घेतो तू या.
मी कसं काय भाग घेणार आहे बाई? हा काय भाग घेणार आहे तिच्या आईकडून? हा मी काही सांगतो, मी फोन करून काही इकडं सांगतो, तुम्ही इकडे या बा म्हणून. आम्ही नाही घेत भाग घे. तुला काय असं वाटलं का मी काही त्याच्या तालावर नाचणार आहे का पन्नास हजार रुपये दिले म्हणून?
बापा तू काही मला सांगू नको, आणायचं आणशीन तर आण इकडे बाबा, नाही आणशीन तर ना नको आणू, तुला जसं करायचं तसं कर बापा, ठेव फोन.
आणतो आपल्या घरी सांगतो. काय हो तू बी अशी करतो ना? मग काय झालं कौशल्य? हा काय झालं?
काही नाही, तुमचं पोरगं आहे जतीन, सासूचं बोलणं बरोबर आहे म्हणते, तू हे चुकलं म्हणते. आता मी ना काय म्हणलं बापा याच्या सासूले, काहीच तर म्हणलं नाही. आ त्याच आपल्या घरी आल्या आणि म्हणे म्हणते मी माया इकडं घेऊन येतो ज्योतीले, माया इकडं घेऊन येतो ज्योतीले, अशा करे. तर मी म्हणलं बापा त्याले आता पहिलं पहिलं होय बाई माय नातू, आ तर येऊ द्या म्हणलं थोडंसं, आम्हाला बरं वाटन म्हटलं, तर माणूस बी वाट पाहून राहिला म्हटलं सकाळपासून, आज नातू येत आहे नातू येत आहे, तर मग लगेच घेऊन जायचं म्हटलं घटकाभर, इथं राहू द्या म्हटलं घटकाभर आणि तुमच्या घरी घेऊन जा म्हटलं. तेवढं सांगितलं वाटते फोन करून येले जतन्याले, तिकडं आग लावली वाटते तुमच्या इनीनं.
एवढ्याशा गोष्टीचं काय घेऊन बसली हो? इकडं नेलं का तिकडं नेलं का सारखंच आहे, दोन्ही घर सारखेच त्या पोरासाठी. एवढं काय लावले तर लावले फुलं, तुम्हाला रांगोळी काढली तर काय होऊन राहिलं? चांगलं दिसून राहिलं ना अंगण. हा जाऊ दे, नेन तिकडं ते तिकडं, नाही ते इकडं, एवढं काय टेन्शन नको घेऊ, जाऊ दे.
हो जाऊ द्या, काय करायचं आहे, इकडं आणलं ते इकडं आणि तिकडं नेलं तिकडं, तसं बी त्याला सासूचं मोठं खरं वाटते, मायचं नाही खरं वाटत.
आपके प्यार में हम संवरने लगे, देख के आपको हम निखरने लगे, इस कदर आपसे हमको मोहब्बत हुई, टूट के बाजू में बिखरने लगे, आपके प्यार में हम संवरने लगे.
तर मस्त गाणं म्हणत येऊन राहिला बा राहुल दादा.
गेली नाही का कॉलेजमध्ये आज हो? शिकले?
इकडून कुठून येऊन राहिला रे दादा? आला काय गावावरून तू? गावाला गेलता ना दीक्षाभूमीवर?
हो गेलतो ना, हे का येऊनच राहिलो, आताच आजच येऊन राहिलो. का हो आपली सोनम नाही दिसून राहिली? सोनमच्या घराकडून आलं तर दरवाजे लावून दिसून राहिले सोनमचे. हा कोणीच तर दिसून नाही राहिलं घरी.
नाही ते गावाला गेली, तिले पाहुणे पाले आले ना तर म्हणून गावाला गेली ते, तिच्या बाबांना सकाळीच फोन केला तर मग गेली. अं, सगळेच गेले आपले, अं, अं, तिची मामी गेली, मामाही गेले, दोघे जण घेऊन गेले मग सोबत.
हा खरी बोलून राहिली का हो? का माई माझ्याकडून राहिली? पाहुणे असे कसे येणार तिला पाहिले?
राहुल दादाची मजाच उडवतो आता, काय म्हणते न काय नाही. <laughs> तशी चंदा मामी गेल्या वावरात आणि ते मामाही गेली वावरात. हा आणि काय आपला अं, रोशनही गेला कॉलेजमध्ये आणि सोनमही गेली कॉलेजमध्ये. <laughs> आता याची मजाच उडवतो चांगली. मी काय मजा उडवू, मी खरंच सांगत आहे. तिला पाहुणे पाले आले, ते माझ्या घरी आली होती आ जाताना सांगाले आम्ही चालली म्हणून गावाले. खरंच पाहुणे पाले येऊन राहिले तिले, आजच येऊन राहिले होते म्हणून गेली ती मामा मामीसोबत तिच्या.
का बाई मा बी हे घ्यायचं प्रेम. हा मला तर सांगत नाही. आता दोन घंटे पहिलेच तर बोलली माझ्यासोबत फोनवर, ते फोनवर बोलाले, पण हे नाही सांगितलं का मी माझ्या घरी गेली का काही का काही. हा पाहुणे पाहिले येऊन राहिले, हे सोय घ्यायचं प्रेम. हा मला म्हणते टाइमपास नाही पाहिजे, टाइमपास नाही पाहिजे. आणि काय करून राहिली मग माझ्यासोबत? आणि मी याच्यावर एवढं प्रेम करतो, एवढं मारतो, आणि हे काय करून राहिली? सांगतही नाही मला पाहुणे पाहिले आली बा म्हणून.
काय झालं रे दादा रे, कोणत्या विचारात पडला?
काही नाही काही नाही, मी घरी जातो. अन काहून तू नाही गेली का कॉलेजमध्ये?
काय बा, मी नाही गेली कॉलेजमध्ये, माझी पास संपली बच्ची.
बसची पास संपली म्हणून काय घरी राहत असते काय? काढून घ्यायची पास.
पैसे भेटायचे होते ना लाडकी बहिणीचे, आईने मागितले तर आईने दिले नाही. आई म्हणते आई नाही म्हणते माझ्याजवळ आता सध्या, आईजवळ होते नाही.
असं असं, मला काहून नाही मागले? मी दिले असते ना उसने, त्यात काय?
राहुल दादा तू गावात तरी होता काय? गावात असतो होता नाही, दोन तीन दिवस झाले तू घरीच तर नाही आहे.
अरे च्या बहीण मागे हो ते बी बरोबर आहे. आता देऊ का? किती रुपयाची होती पास?
साडेतीनशे रुपये, तीनशे साठ रुपयाची होते ना.
देऊ का मग पाचले पैसे? देऊन देतो मग नंतर लगेच, घेऊन घे माझ्याजवळची उसने.
नाही नाही दादा, राहू दे राहू दे, आईची भेटन ना संध्याकाळी की भेटन, नाही तर उद्या भेटन. तशी उद्या सुट्टी आहे, सोमवारी काढायला लागते मला पास. तर आता राहू दे, नंतर जर आईनं नाही दिले अं, तर मागीन मग तुले. आता आज नाही तर उद्या आईचे भेटणार आहे. आई म्हणे मला भेटन म्हणे, देईन म्हणे मी. आणि तशी पण उद्या सुट्टी आली तर राहू दे.
घे ना लागत असेल तर, घरी घरी राहायचं, कॉलेज खाली पडतं.
अरे दादा तो वापस तर जास्त लागेल ना, मग त्याच्यापेक्षा काय रे कर्ज करून ठेवू. दे ना आई, देतो म्हणे आई, राहू दे. मग लागले मी कधी बी तर मग देतो लागेच.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
<laughs> त्याचा चेहरा सुतरला दादाचा, पाहुणे पाणी येते म्हणलं तर.
म्हणून सांगितलं नाही मला. हा सांगायला पाहुणे पाणी येऊन राहिले का काही का काही का तिकडं गेली बा म्हणून. हा काहीच नाही सांगितलं. गेल्यावर फोनच लावतो इथे, थांब.
जमलं आता. सोनम देते मला शिवाय, तिला माहीत पडलं तर. यायचं बोलणं होईनाच ना आता फोनवर. ते तर कॉलेजमध्ये गेली.